नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण खूप वेगळ्या प्रकारचे आज लाडू पाहणार आहोत. त्या लाडूमध्ये गूळ नाही, साखर नाही, शिवाय हे लाडू अत्यंत पौष्टिक आहेत, कारण त्यामध्ये आपण फक्त ड्रायफ्रुट्स वापरले. तर हे लाडू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा लाडू खूप फायदेशीर ठरणार आहे. त्यापासून आपल्याला शरीराला प्रोटीन, कॅल्शियम, व्हिटॅमिन मिळतं. आणि हा जर लाडू आपण सकाळी एक लाडू एक कप दुधाबरोबर किंवा एक ग्लास दुधाबरोबर जर खाल्ला तर खूप वेळ भूक पण लागत नाही, म्हणजेच हा शक्तिवर्धक लाडू आहे. तर हे जर लाडू आपण जर केले आणि घरातल्या सगळ्या मंडळींना जर दिले तर खूप फायदा होईल. तर चला तर मग हे लाडू आपण कसे बनवायचे तर ते आपण लगेच पाहूया. तर आपण हा लाडू जर केला तर खूप दिवस हा बाहेरही टिकतो, दोन महिने तरी नक्की टिकतो. आणि त्यापेक्षा जास्त दिवस ठेवायचा असेल तर आपण फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला तर मग, तर आता बघा ड्रायफ्रुट्स मी काय काय घेतले. काजू, बदाम, खसखस, तीळ, पिस्ते आणि भोपळ्याच्या त्या बिया आहेत आणि मगजबी पण आहे. तर आता याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार. तर मी दोन वाट्या बदाम, दोन वाट्या काजू, पाव वाटी मगजबी, पाव वाटी भोपळ्याची बी, नंतर पाव वाटी खसखस आणि तीळ अर्धी वाटी. तुम्ही यातलं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि नंतर खजूर घेतलेली आहे मी, ती पण अर्धा किलो खजूर आहे. काळे मनुके आहेत ते अर्धी वाटी घेतली. अर्धा किलो खोबरं घेतलंय, खारीक घेतली एक किलो. काळे मनुके पिवळ्या मनुक्यांपेक्षा ते सगळ्यात चांगले असतात. तर आता ह्या ज्या वस्तू आहेत आपल्याला खोबरं किसून घ्यायचंय, खारीक फोडून आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आणि अर्धी वाटी मी डिंक घेतलाय. आता तो तेलामध्ये तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायचं. तर आता याची आपल्याला पावडर करून घ्यायची. मी खोबरं खिसून घेतलंय, तुम्ही खिसून घ्या किंवा बारीक चिरून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. नंतर खारकीची मी पावडर करून घेतलेली आहे, ते दोन्ही आपण मिक्स करून घेऊयात. आपण ही सगळे ड्रायफ्रुट्स पावडर एकदम करून ठेवणार आहे आणि लागेल तसे लाडू करणार आहोत. तर तुम्ही ऐन वेळेस जर तुम्हाला थोडेच करायचे असेल तर याचं प्रमाण तुम्ही करू कमी करू शकता. तर आता भाजण्याच्या वस्तू आपण पाहूयात. तर मी खसखस अगदी हलकसर भाजायचं, जास्त भाजायची नाहीये. नंतर तीळ मी भाजून घेतले. आता हे सगळं मिक्स करायचंय. नंतर मगजबी थोडंसं हलकसर भाजून घेतलंय. भोपळ्याच्या बिया भाजून घेतलेल्या आहेत.
हे जास्त भाजायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचंय. नंतर हे काजू, बदाम आणि पिस्ते ते सुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचे, ते ते आपण गरम करून घेऊयात. आता सगळ्या वस्तू आपण बाजूला बाजूला ठेवायच्यात, वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्यात. जर तुमच्या घरामध्ये वयस्कर मंडळी असतील तर याची बारीक पावडर केली तरी चालेल. तर मी थोडंसं जाडसर भरड ठेवणार आहे. आता काजू भाजून घेऊयात. आणि पिस्ते भाजून घ्यायचे. आता कढईमध्ये तूप घ्यायचंय. तर मी अर्धी वाटी तूप घेतलंय, त्यामध्ये थोडं थोडं करून डिंक जो आहे, खायचा डिंक असतो हा, तो थोडा थोडा करून हा तळून घ्यायचा आहे. जास्त एकदम टाकू नका. आपला जो नायलॉन साबुदाणा असतो आपण तळतो त्याच पद्धतीने हा तळून घ्यायचा आहे. त्याला बराच वेळ लागतो, मंद गॅसवर तळून घ्यायचा आहे, कारण बाहेरून फुलल्यासारखा दिसतो पण आत कच्चा असतो. त्यामुळे बराच वेळ जोपर्यंत तो फुलत फुलणं बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला तुपात तळून घ्यायचं. आता हळूहळू आपण जरा मोकळा करून घेऊयात, कारण चिकट असतो. जर हा कच्चा राहिला तर आतमध्ये कच्चा राहिला तर दाताखाली अगदी चिकट चिकट पणा राहतो आणि दात चिकटतात. त्यामुळे अगदी चांगला असं तळून घ्यायचा आहे हा डिंक. त्यामुळे थोडं थोडं टाकूनच डिंक तळून घ्या. आता काढून घेऊयात. असंच करून थोडा थोडा डिंक तळूयात आपण. तुपाच्या मानानेच आपण डिंक टाकायचा आहे, जास्त टाकू नका. फुलल्यानंतर तो जास्त होतो आणि नंतर मग तळला जाणार नाही, कच्चाच राहतो. आता या लाडूमध्ये आपण इतर काही वस्तू मिक्स केलेल्या नाहीत किंवा पीठ म्हणा किंवा काही बाकीचं, त्यामुळे फक्त ड्रायफ्रुट्स लाडू एकदम दमदमीत असे आपले हे लाडू तयार होणार आहेत. तर आपलं बघा डिंक तळून झालेलं आहे. आता त्यातच आपण ही जी खजूर होती तर ती बी काढून घेतलंय, त्याच्यातलं कडेचा भाग एक काढून घेतलाय आणि आता या तुपामध्ये थोडंसं आपण भाजून घ्यायचं. थोडासा मग खजूर वितळलं जातं, म्हणजे आपल्याला पुन्हा मिक्सरमध्ये फिरवायला सोपं जातं. त्यातच आपण हे मनुके घालून घेऊयात, हे दोन्ही थोडंसं भाजून घेऊया.
थोडंसं गरम झाल्यानंतर मेल्ट होतं थोडंसं आणि मिक्सरमध्ये फिरल्या जातं. जास्तही गरम करायचं नाही. तूप जर थोडं कमी राहिलं असेल तर थोडंसं अजून टाका. हे जर सतत जर हे लाडू केले मुलांना जर दिले तर अतिशय मुलांना बुद्धीसाठी सुद्धा हे लाडू खूप चांगले असतात. आता बघा, एक मोठं भांडं घ्यायचंय आणि हे सगळं मिक्स करायचंय. खजूर सोडून सगळं मिक्स करून घेऊया. ही जी भरड आहे आपण सगळी भरड केली, ही मिक्स करायची आणि ही भरड आपल्याला बाजूला ठेवून द्यायची, एकदम वापरायची नाहीये, कारण मी थोडेच लाडू बनवणार आहेत. जेवढी खजूर आपण केली तेवढेच लाडू बनवणार आहोत. मग ऐन वेळेस आपल्याला पुन्हा खजूर आणि मनुके भाजून घेऊन पुन्हा मिक्सरमध्ये काढून आपल्याला ऐन वेळेस लाडू बनवता येतात. तर आता हे आपले सगळे ड्रायफ्रुट्स एकत्र करून झाले. आपण गरम केल्यामुळे हे जास्त दिवस टिकतात छान. याच्यात तुम्ही वेलदोडे पावडरही घालू शकता. आता बघा, हे खजूर आपण मिक्सरमधून काढून घेतली, खजूर आणि मनुके. आता यामध्ये आपण हे जे ड्रायफ्रुट्स आपण भरड केली ती जेवढी मिक्स होईल तेवढी मिक्स करून घ्यायची. आता मी जास्तीची खजूर बाजूला ठेवणार आहे आणि ड्रायफ्रुट्स सुद्धा भरड बाजूला ठेवणार आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल तर सगळ्याचे एकदम जर लाडू बनवायचे असतील तर खजूर थोडी तुम्ही जास्त घ्या. आता त्यात बसेल एवढंच मी ड्रायफ्रूटची भरड घालणार आहे. आता आपण पीठ मळतो तसं मळून घेऊया. पण जास्त गारही होऊ द्यायचे नाही खजूर, कारण जर घट्ट गोळा बनला तर त्यामध्ये मिक्स होणार नाही. थोडंसं कोमट असतानाच थोडं मळून घ्यायचंय. जर तुम्हाला जास्तच कोरडं वाटलं तर थोडंसं तुम्ही तूप घालू शकता. आता एक सारखं चांगलं मळून घ्यायचंय, म्हणजे लाडू आपल्याला चांगले बांधता येतात.
मला थोडंसं कोरडं वाटतंय, थोडंसं तूप घालायचं. जास्त पण तूप त्यामध्ये बसत नाही किंवा त्यामध्ये मिक्स होत नाही, कारण लाडू बांधताना पुन्हा तूप बाहेर येतं. जेवढं बसेल तेवढंच थोडंसंच तूप घाला, कारण आपण तळतानाही भरपूर वापरलेलं आहे. तर आता बघा छान असा गोळा तयार झाला. आता आपल्याला जशा पद्धतीने जेवढ्या आकाराचे लाडू बांधायचे तेवढे बांधून घ्यायचे. तर बघा आपला हा लाडू बांधून तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक असा हा लाडू आहे. तर आता असे सगळे लाडू बनवून घेऊयात. तर हे लाडू खूप दिवस टिकतात सुद्धा आणि मुलांना गोड असल्यामुळे सुद्धा जे आवडतात. कधीही जर त्यांनी मागितले तरी तुम्ही देऊ शकता, कारण चांगलेच आहेत. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ, हे लाडू आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता बघा एक ग्लास दुधाबरोबर एक लाडू जर खाल्ला तर फार वेळ आपल्याला भूकही लागत नाही. सकाळचा नाश्ताही छान दमदमीत असा होतो. त्यामुळे नक्की तुम्ही हे लाडू करून बघा, नक्की सगळ्यांना आवडतील. या ड्रायफ्रूटची भरड जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर करून ठेवली तर ऐनवेळेस पाच ते दहा मिनिटात तुम्ही लाडू तयार करू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.